जिंतूर तालुक्यातील भ्रष्ट तालुका आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात येत्या 15 ऑगस्ट रोजी आरोग्य उपसंचालक कार्यालय औरंगाबाद इथे आत्मदहनाचा इशारा. प्रीतम वाकळे, युवा जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन सेना, परभणी. तालुका आरोग्य अधिकारी यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या भ्रष्टाचार तसेच तालुक्यातील MMR मृत्युमुखी पडलेल्या 7 महिला आणि 120 बालके यांच्या मृत्यू प्रकरणी बेजबाबदार तसेच भ्रष्ट तालुका आरोग्य अधिकारी दिनेश बोराळकर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी दिनांक 22 जुलैपासून रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे हे जिल्हाधिकारी कार्यालय परभणी इथे उपोषणासाठी बसले आहेत. परंतु अद्यापपर्यंत माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच जिल्हा वैद्यकीय अधिकारी परभणी यांच्याकडून कोणताही प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत येऊन कोणत्याही प्रकारची लेखी कार्यवाहीचे पत्र त्यांना प्राप्त करून दिलेलं नाही. सदरच्या प्रकरणी हे अत्यंत गंभीर असून तात्काळ यावर कार्यवाही न झाल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी आरोग्य उपसंचालक कार्यालय औरंगाबाद इथे रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांच्याकडून आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे.
जय भीम. जिंतूर तालुक्यातील भ्रष्ट वैद्यकीय तालुका अधिकारी दिनेश बोराळकर यांनी जिंतूर तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून तालुका आरोग्य अधिकाऱ्याचा कार्यभार सांभाळला आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये तब्बल 120 बालके तसेच 7 महिला यांचा गर्भावस्थेमध्ये मृत्यू झाला आहे. शासनाने वेळोवेळी दिलेल्या सोयीसुविधांचाही कोणत्याही प्रकारचा जबाबदारीने त्यांनी नियमन न करता, त्यावर नियंत्रण न ठेवता केलेल्या कार्यकाळातील त्यांच्या कार्यामुळे ही सगळी घटना घडली आहे. जिंतूर तालुक्यामध्ये जे काही वैद्यकीय विभागाच्या मार्फत जे काही घोटाळे झाले असतील किंवा ज्या काही संवेदनशील घटना असतील त्याबद्दल रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमातून वेळोवेळी THO कार्यालय असेल, DHO कार्यालय असेल, माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील यांच्याकडे लोकशाही मार्गाने वेळोवेळी आंदोलनं, मोर्चे, निवेदनं, उपोषणं करून देखील अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे दिनांक 22 रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे उपोषणासाठी बसलो आहे. आजचा तिसरा दिवस असूनही ना इथं जिल्हाधिकारी महोदयांचा कोणता प्रतिनिधी आला, ना वैद्यकीय प्रशासनाचा कोणता प्रतिनिधी आला. तालुका आरोग्य अधिकारी दिनेश बोराळकर यांना वाचवण्याचं काम वेळोवेळी जिल्हा आरोग्य अधिकारी गीते साहेब हे करत आहेत. अशाच प्रकारे जर त्यांच्या कार्यवाह्या सुरू राहिल्या, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम जर जिल्हा आरोग्य अधिकारी करत राहिले तर निश्चितच आम्हाला कोणत्याही न्याय न मिळाल्याच्या रोषाला समोर ठेवून समोरच्या येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी आरोग्य उपसंचालक कार्यालय औरंगाबाद येथे आमच्या पक्षाच्या वतीने मी युवा जिल्हा अध्यक्ष प्रीतम वाकळे असं आपल्या माध्यमातून जाहीर करतो की आम्ही आरोग्य उपसंचालक कार्यालय औरंगाबाद येथे आत्मदहन उपोषण केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि म्हणून आम्ही निश्चितपणे आमच्या पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आरोग्य उपसंचालक कार्यालय औरंगाबाद येथे आत्मदहन करू असे आपल्या माध्यमातून मी आज रोजी इथं उपोषण ठिकाणी जाहीर करतो.